हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. त्या नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे. हा एक ब्लॉग नाही आहे, म्हणजे मी काही ब्लॉग वगैरे शेअर करत नाही. मी जेव्हा क्वेश्चन आन्सरचा व्हिडिओ बनवला होता त्यामध्ये एक प्रश्न सांगायचा राहून गेला, तो म्हणजे अबाउट stretch marks वगैरे. तर त्याच्या संदर्भात पण खूप साऱ्या कमेंट होत्या, पण मी काय अशा स्पेशली क्रीम यूज करत नाही, म्हणजे क्रीमचे वगैरे नावं रेफर करण्यासाठी. प्रेग्नन्सीमध्ये करत होते पण त्यानंतर बंद केल्या आणि तेव्हा मला एवढे stretch marks पण नव्हते, पण ज्यानंतर डिलिव्हरी झाली त्यानंतर भरपूर आलेले आहेत. त्याच्यामुळे मग तेव्हा काय त्या स्ट्रेच मार्क्सच्या क्रीमचं एवढं काय महत्त्व मला समजलं नाही. आणि आत्ता पण केल्या मी बऱ्यापैकी क्रीम यूज केल्या, म्हणजे एक दोन म्हणतो ना जाहिरात वगैरे पाहून क्रीम यूज केल्या, पण त्याचा मला पाहिजे तसा रिझल्ट भेटला नाही. म्हणजे जो जसा सांगतात की एवढ्या दिवसात येईन तेवढ्या दिवसात येईन, कवर होईल, रिकवर होईल, तर तो काय तसा भेटला नाही. आणि मला नाही वाटत stretch marks पूर्णपणे कवर होत असतील. तसं तर मला एवढं पण पोट पण नव्हतं, माझं पोट नवव्या महिन्यात व्यवस्थित दिसायला लागलेलं, म्हणजे प्रेग्नेंट असल्यासारखं, तरी पण stretch marks एवढे कुठून आले काय माहिती. प्रेग्नन्सी टाईममध्ये दिसत नव्हते, पण आफ्टर डिलेवरी डिलेवरीनंतर एक आत्ता जर ऑब्झर्व केले ना, एक तीन चार महिने झाले असेल मी ऑब्झर्व करत असेल, तेव्हापासून मग ते चांगले जास्त दिसायला लागलेले आहेत. तर मी स्ट्रेच मार्क्ससाठी काय करते किंवा मी काय यूज करते, मी त्या क्रीम स्वतः पैसे इन्व्हेस्ट केले पण मला पाहिजे तसा काही रिझल्ट भेटला नाही. त्याच्यामुळं मी ज्या काही होम रेमेडीज आहेत तर त्या मी यूज करते, म्हणजे एकच आहे ते पण आठवड्यातून दोनदा किंवा तीनदा, जसा मला टाईम भेटेल तसं करते, कारण प्रत्येकच गोष्टीला स्पेसिफिक टाईम भेटेल असं होत नाही. तर ते मी एक शेअर करते. क्रीमचं नाव सांगत नाही आहे कारण मी सांगितलं मला स्वतःलाच रिझल्ट भेटला नाही. माझ्यासारखे तुमच्या पण पैसे इन्व्हेस्ट होतील, माझे हजार ते दीड हजार रुपये त्या क्रीममध्ये इन्व्हेस्ट झाले पण मला काही आउटपुट भेटला नाही. तर जास्त न वेळ घालवता मी म्हटलं ना हा ब्लॉग नाही आहे, ही थोडीशी कुठेतरी इन्फॉर्मेटिव्ह ही आहे आणि याचा पण काही प्रॉपर रिझल्ट नाही आहे, म्हणजे नाही का आपण म्हणतो हंड्रेड पर्सेंट, पण फोर्टी पर्सेंट तर नक्कीच आहे, कारण मी स्वतः यूज करते, त्याच्यामुळे मी तो तुमच्यासोबत शेअर करते. आणि यामध्ये काही एक रुपया पण इन्व्हेस्ट करायला लागत नाही किंवा काहीच नाही, त्याच्यामुळे रिझल्ट आला तरी ठीक आहे, नाही आला तरी ठीक आहे. आणि ही गोष्ट मी सुद्धा यूट्यूबवर बघूनच ट्राय केली होती, कारण मी यूट्यूबवर बऱ्यापैकी सर्च केले होते की म्हणजे काय करायला पाहिजे स्ट्रेच मार्क्ससाठी. आता हे आपले प्रेग्नन्सीतले वेगळे आले, कोणाचे नाही का इथं हाताच्या इथं वगैरे असतात, त्यानंतर मांड्यांच्या इथं असतात, म्हणजे त्या ऑल इन वनसाठी हे होतं. पण मी आपले जे प्रेग्नन्सीमध्ये stretch marks येतात त्याच्यासाठीच यूज केलं, पण मला एक जाणवला बऱ्यापैकी फोर्टी पर्सेंट म्हटलं ना, फोर्टी पर्सेंट थोडासा चेंजेस जाणवला. आता ह्यातलं जे मी तुम्हाला घटक सांगते म्हणजे किंवा जे काही यूज करणार ते सांगते, त्याचे प्रॉपर जे काही हे आहेत ना, म्हणजे काय ते काय काम करतं ते मला एवढं प्रॉपर माहीत नाही. मी you मी सुद्धा यूट्यूबवरच सर्च केलं आणि त्यातून ते बनवलं आणि मला चाळीस पर्सेंट का होईना रिझल्ट जाणवला. त्यामुळे मी त्याचे प्रॉपर काय युजेस आहेत ते सांगू शकत नाही, पण कसं बनवायचं ते सांगू शकते आणि कसं अप्लाय करायचं ते सांगू शकते. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे हे जे आहे आपलं ते नारियल तेल, खोबरेल तेल, जे की आपल्या प्रत्येकाच्या घरात असतंच असतं. त्यासोबत लिंबू, लिंबू पार्लरमध्ये पण बऱ्यापैकी अप्लाय करतात आणि हे जे मी सांगते ना ते काही काही लोक फेसवर सुद्धा अप्लाय करतात. लिंबू, त्याचसोबत साखर, म्हणजे एवढ्या तीनच गोष्टी लागतात, त्याच्या पलीकडे काहीच लागत नाही. बाहेर एवढे मी सातशे का आठशे रुपयाची क्रीम घेतलेली स्ट्रेच मार्कसाठी, पण झिरो आउटपुट. एवढे घालवण्यापेक्षा पाच रुपयाचं लिंबू आणि ह्या दोन गोष्टी तर घरात असतात, ट्राय करायला काही हरकत नाही. तर हे कसं यूज करायचं किंवा कसं बनवायचं ते सांगते.
तर हे आता कसं बनवायचं ते सांगते. मी एक छोटीशी वाटी घेतलेली आहे, जे की म्हणजे पहिलं बाळाला जेव्हा मी मसाज करायचे तेल गरम करून तेव्हा आणलेली, पण आता तेल वगैरे काही गरम करत नाही, त्यामुळे ती वाटी आहे तशीच आहे. ती छोटीशी वाटी, त्यामध्ये जेवढं लागेल तेवढं तेल घ्यायचं, खोबरेल तेल. आता प्रत्येकाला माहीत असतं आपल्याला किती क्वांटिटी लागते किंवा आपल्याला किती गरजेचं आहे, त्याचनुसार घ्यायचं तेल. त्यासोबत तर त्यामध्ये टाकायची साखर. साखर ना म्हणजे एकदम ओके ओकेमध्ये टाकायची, जेणेकरून त्याने व्यवस्थित स्क्रब जो असतो ना आपला त्याचं काम केलं पाहिजे, तेवढी साखर टाकायची. म्हणजे साखरेचं यामध्ये तर स्क्रबिंगचंच काम होत असेल. आणि त्यासोबत घेतलेला आहे मी लिंबू अर्ध. आता माझी क्वांटिटी खूप कमी आहे त्याच्यामुळे मी अर्ध लिंबू घेतलेला आहे, आणि क्वांटिटी जरी जास्त असेल तरी मी सजेस्ट करेल अर्धाच लिंबू घ्या, कारण ना थोडंसं चुनचुनतं आणि हाताने हे सगळं अप्लाय करण्यापेक्षा त्या लिंबाच्या ह्याने केलं ना की मग ते जरा बरं वाटतं, मग हात वगैरे एवढा चिकट तेलकट होत नाही. तर ते त्यामध्ये टाकलं की मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. आणि मी सांगितलं ना साखर जेमतेम घ्यायची, म्हणजे ते तेल आणि साखर कवर झाली पाहिजे. मग तेच लिंबू त्यामध्ये बुडवायचं. आणि आता मी हाताला सांगते, दाखवते कसं अप्लाय करायचं. आपण स्क्रब कसा चेहऱ्याला अप्लाय करतो म्हणजे एकदम प्रॉपरली, सेम तसंच ते पोटाला अप्लाय करायचं. फक्त हे घेताना एकदम थोडं थोडं घ्यायचं, कारण हे तेल असतं ते खाली ओघळत ओघळत येतं, त्याच्यामुळं त्याचा जो काही घेताना तुम्ही घ्याल ते एकदम ओके घ्या. आणि नंतर ना तुम्ही एक ते ओल्या कापडाने पुसून टाका, कारण तेल जरी असलं तरी त्यामध्ये साखरेचं प्रमाण आहे, चिकटपणा नको, त्याच्यामुळं ओल्या कापडाने पुसलं तरी काहीही प्रॉब्लेम नाही. एक असं थोडीशी का होईना साखर विरघळेपर्यंत स्क्रब करायचं, दहा मिनिटं ठेवायचं आणि ओल्या कापडानं पुसून घ्यायचं.
हे जे आहे ना ते तुम्ही पण बनवा, पण बनवण्याची क्वांटिटी आहे ना ती थोडीशी कमी घ्या, हे मी आता बनवायचे म्हणून जास्त बनवलं आहे, पण मी एवढं बनवत नाही. आपल्याला माहिती आहे आपल्याला किती गरजेचं आहे तेवढंच बनवा, कारण यामध्ये साखर आहे आणि साखर मग जास्त बनवून ठेवलं तर ते तसंच राहील आणि विरघळून जाईल आणि ते चिकट चिकट होऊन होईल. आपल्याला यामध्ये साखरेचा उपयोग आहे ना स्क्रबसाठी करायचा आहे आणि थोडीशी स्किनची आपण म्हणतो ना चुनचुन पण होतं, कारण त्यामध्ये लिंबू असतं थोडंसं त्याच्यामुळं. आणि ह्याचा रिझल्ट फोर्टी पर्सेंट आहे. आपण एवढ्या सगळ्या गोष्टी ट्राय करून बघतो, ही पण गोष्ट ट्राय करून बघा. मी म्हणणार नाही प्युअर पूर्णपणे रिझल्ट येईल हंड्रेड पर्सेंट, पण फोर्टी पर्सेंट नक्की देईन, कारण तो माझ्या स्किनला झालेला आहे, तो मी सांगते. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. हा थोडासा इन्फॉर्मेटिव्ह आहे किंवा जो मी माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे तो मी शेअर करते. आणि ते नंतर झाल्यानंतर मस्तपैकी वॉश करायचं किंवा पुसून घेतलं ओल्या कापडाने तरी चालेल, कारण यामध्ये तेलाचं प्रमाण आहे आणि तेलाने काही एवढं होत नाही. सो बघूयात, तुमचा रिझल्ट तुम्ही नक्की शेअर करा कमेंटमध्ये, म्हणजे जेव्हा केव्हा यूज करता त्यानंतर कमेंट केली ह्या व्हिडिओला तरी चालेल. भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.